नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण भाजपमध्ये नाट्य मान अपमान. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशाने दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष खासदार धैर्यशील पाटील यांच्या सूचनेनुसार व आमदार रविशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता पेणमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन केले आहे. मात्र आयोजकांमध्ये वैकुंठ पाटील महामंत्री रायगड जिल्हा, मंगेश दळवी जिल्हा उपाध्यक्ष, मिलिंद पाटील जिल्हा उपाध्यक्ष यांची नावं हेतुपुरस्सर डावलल्याने पेण शहरात दिवसभर भाजपचा नाट्य मान अपमान पाहायला मिळाला. एकंदरीत गेली दोन ते तीन दिवस भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकीवरून समाज माध्यमांवर तूतू मैमय सुरू आहे. त्याचाच पुढचा अंक तिरंगा रॅलीच्या आयोजकांच्या नावाच्या यादीवरून आज पुन्हा पाहायला मिळाला. त्यामुळे कळत न कळत भाजपमध्ये दोन गट कार्यरत आहेत असेच राजकीय जाणकारांचे मत आहे. आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे गटातटाचे राजकारण भाजपला महागात पडल्याशिवाय राहणार नाही. याविषयी नाराज गटातून पेण मंडळ अध्यक्ष यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली जात असून मुद्दामहून भाजपमध्ये गटातटाच्या राजकारणाला खतपाणी घातला जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.